आता का रे?
आमची काय तुझ्या वाणी कुत्र्याची आवड होती काय?
आणि तुम्हाला कोण कुत्रे म्हणलंय?
तू म्हणलास ना असं तर आम्ही येऊ.
तुमच्या तोंड कुत्र्यावानी. आओ खेडकर.
अरे मित्राच मित्र भेटेल, मनाचा संशय फिटेल.
संशय फिटेल.
आनंदात आहे.
चांगले.
कसं काय तुमच्या बायका माझी पोरं?
आमच्या बायका तुझी पोरं.
माझी बायको वारल्यापासून माझी लहान लहान मुलं शिकायला कोणाकडे?
आमच्याकडे.
माझ्या मुलांचं शिक्षण कोण बघतं?
आमच्या बायका.
शाळेत कोण नेतं?
आमच्या बायका.
घरी कोण आणतं?
आमच्या बायका.
बायका कोणाच्या?
आमच्या.
पोरं.
तुझी.
अरे वाईट वाटून घेऊ नका. तुमच्या बायका माझ्या बापाच्या सुनासारख्या आहेत.
शाबास. आमच्या बायका तुझ्या बापाच्या सोनासारख्या कसे काय?
मी जर माझ्या बायकोला घेऊन तुमच्या घरी आलो आणि तुमचा म्हातारा दरवाजात असला, तुम्हाला कसं बोलवल?
बर. हा. या पोरा.
आणि माझ्या बायकोला माझ्या मनात काही कपट, मग तुम्ही तुमच्या बायका घेऊन आले आणि माझं म्हातारा दरवाजात असलं की तुम्हाला कसं बोलवल?
या सुनबाई. नाही नाही नाही. या पोरानं.
आणि तुमच्या बायकांना
या सुनबाई.
अखंड रणकेरा याच्या घरी गेलो.
काय?
हा, काय याच्या बायकोचा बुंगला,
अरे बांगला.
हा याच्या बायकोचा बंगला.
हा.
याची बायको होती घरात, तिनं मला पाहिलं दारात.
हा.
पाहिलं बरोबर म्हणली, कोण दाजीबा आलाय वय, बघताय काय, चला की बंगल्याच्या पायऱ्या.
हा.
मी गेलो, जरा बसलो. म्हणलं वहिनी जाऊ का, घरात कुणीच नाही. हा म्हणली कुणी नाही याचा फायदा घ्या, जरा करा जेवण खाणं.
बरोबर आहे. हा. काय? ए, तू जेवणाचं नाव लवकर घे.
हे बघ, माझं आत्ताच महिन्यापूर्वी ऑपरेशन झालंय हृदयाचं, मला दम लागतो.
हा. एवढा नको दम लागू, तुम्हाला अटॅक यायची बारी आहे वहिनी. मग रे?
मग वहिनीला म्हणलं तुम्ही स्वयंपाक करा, मी जरा लून टाकतो.
बर.
इतक्यात मला झोप लागली.
शाबास.
तासाभरात वहिनीने स्वयंपाक केला आणि लागली हाका मारायला, दाजीबा उठा, दाजीबा उठा, दाजीबा उठा.
अरे वा. हा.
आणि मी कुठं उठतोय?
तू झोपलेला.
वहिनीला हलवलं आणि उठवलं, अंगाला धरून हलवलं.
हा.
मला म्हणले उठा उठा, मी तुमचं ताट केलं जेवणाचं.
अरे जेवणाचं वर काय होतं कुठं?
अरे ताट असं असतं का नाही?
हा, जेवणाचं.
ताटात पाहिलं, दिवाळी होती, दोन लाडू होते, एक करंजी होती, शेपूची भाजी होती, चपाती होती.
बर. शाबास. अरे वा. शाबास. आवडीचं जेवण.
पहिल्या दणक्याला दोन्ही लाडू दाबले.
खाल्लं खाल्लं.
नंतर करंजी हाणली, शेपूची भाजी बाजूला सारली, चपातीवर दणका उठवला.
होय. त्याला घरी इकडं.
काय रे, खेळकरच्या अंगावर हात उचलतो का?
हा? मग काय शेपूची भाजी काय त्याच्या दाताच्या फटीत गुतत होती काय?
त्याला नसतं ना आवडत. अरे पण त्याचे केवढे मोठे उपकार आहेत आपल्यावर.
नसेल आवडत. अरे गावकऱ्याचे पहिले उपकार त्याला विचार.
काय झालं रे?
ते मोबाईल अरे ते सायलेंट करून आतमध्ये ठेवलं, ते गुरगुरलं, मला वाटलं धरलं.
व्हायब्रेशन वर ठेवलं होतं. व्हायब्रेटिंग वरती असू द्या.
हा, चला. हॅलो, हा कोण? हा आहे ना. हा हा काय गण्या? गण्या दारू पितो? हे गण्या, हे म्हणतात तू दारू पितो.
हॅलो, हा आणि पितो मी दारू. हा तू नको शाजू, चल उभा बाजूला.
यार कशाला सांग
पितो मी दारू, काय करशील? मी दारू पितो, सिगरेट ओढतो, बिड्या ओढतो, अरे जांगे बी ओढतो.
गांजा बोंबल.
हा ते गांजा गांजा. तू कोण मला सांगणार आहे घाली? परत जर फोन करता टंगड मोडेन, फोन ठेव भाडकाऊ. हा आईचा फादरा तुझ्या. घाबरलं घाबरलं. कोण येतं रे?
तुझा बाप.
बापरे!
ए राणी, ए राणी, अगं इकडे ग. काय झालं, नोकरी धंद्याच्या निमित्ताने शहरात आलो, पण खरं सांगू का, आता शहरात राहून खूपच वीट आलाय. कारण गावाकडची शुद्ध हवा, गावाकडची प्रेमळ माणसं, या सगळ्याला मिस करतो मी. म्हणून गावाची आठवण येते. सांगू तुला.